केंद्र शासनाचा वाढवण बंदर उभारण्याचा मार्ग आता सोपा झालाय. वाढवण बंदर निर्णय हा होताना दिसतोय. वाढवण बंदर लोकहिताचे असे न्यायालयाचे निरीक्षण आहे. देशाच्या व राज्याच्या आर्थिक प्रगतीकरता बंदर महत्त्वाचं आहे असा विचार करत पर्यावरण प्रेमींनी दाखल केलेल्या याचिका उच्च न्यायालयाने फेटाळून लावल्या आहेत. यामुळे आता केंद्र शासनाचा वाढवण बंदर उभारणीचा मार्ग मोकळा झालाय. सात दिवसांपूर्वीच पालघरमध्ये उद्धव ठाकरे यांनी सभा घेतली होती. या दरम्यान भाषणात वाढवण बंदर होऊ देणार नाही अशी भूमिका व्यक्त केली. आता उच्च न्यायालयाने वाढवण बंदर हे लोकहिताचे असल्याचे निरीक्षण नोंदवले असल्याने वाढवण बंदर उभारणीचा मार्ग आता अधिक सोपा झाला आहे. वाढवण बंदराला राजकीय पक्षांचा छुपा पाठिंबा असल्याचे आजवर दिसून आले. अनेक वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांनी निवडणूक जवळ आल्यावर वाढवण बंदराला विरोध दर्शवला. मात्र कोणत्याही पक्षाने वाढवण बंदराला कडाडून असा विरोध केला असल्याचे दिसून आले नाही. असे असले तरी स्थानिक शेतकरी व मच्छीमारांचा या बंदराला कडाडून विरोध असल्याचे नेहमीच दिसून आले. उच्च न्यायालयाने मार्ग मोकळा केला असला तरीही येणाऱ्या काळात बंदराचा निर्णय काय लागतो हे केंद्रात येणाऱ्या सत्तेवरच अवलंबून आहे.